Once more! Once more!
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या khatrnak अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम नवीन टॉपिकवरती आलेला आहे. तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. मित्रांनो जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जे काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली आहे ते तुम्ही दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला आता सुरुवातीपासून सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे. आता तुमचं जो काय मटेरियलचं फोल्डर असेल ते तुम्ही ओपन करून घ्यायचे. जेवढे काही तुमचे इमेजेस असतील तुम्ही त्याचे फोल्डर करून घ्यायचे, कारण की तुम्हाला इमेजेस ॲड करताना काही अडचण येणार नाही. तर तुम्हाला आता इमेज कसा ॲड करायचा आहे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे आणि कुठलाही एक इमेज ॲड करून त्याच्या समोरच्या समोरच्या बेटवरती येऊन जायचे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून वरी तीन डॉटवरती क्लिक करायचे, फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुमचा इमेज फुल स्क्रीनमध्ये ॲड होऊन जाणार आहे. तर तुम्हाला अजून एक वेळेस इमेज कसं ॲड करायचं नंतर दाखवणार आहे. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही समोरचा एक इमेज ॲड करून समोरच्या बेटवरती जायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, वरी तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये बरोबर हा सेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे. आता इमेजेस बरोबर तुम्ही अगोदर सुरुवातीला तुम्ही सहा पॉईंट चोवीसपर्यंतच तुम्ही इमेजेस ॲड करून घ्या. त्याच्यानंतर हे जे काय बारीक बारीक समोरचे इमेजेस चालू होते तिथं तुम्हाला वेगळ्यारित्या म्हणजे वेगळ्या पद्धतीनं इमेजेस ॲड करायचे, ते कसे ॲड करायचे ते पण सांगणार आहे. आधी तुम्ही इथपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे. आता इमेजेस मी पूर्णपणे ॲड करून नाही दाखवणार, इमेजेस पूर्णपणे इथंपर्यंत ॲड करून तुम्ही घ्यायचे. इथंपर्यंत इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता हे जे काय छोटे छोटे बीट चालू होतात तिथे येऊन जायचं आहे. आता बरोबर तुम्हाला सहा पॉईंट चोवीसच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर कुठलाही एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा इथे इमेजेस ॲड करून घेणार आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला बघू शकता बरोबर सात पॉईंट आठच्या बीटवरती यायचं आहे. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. वर तीन डॉटवरती क्लिक करून हा इमेज फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये बरोबर सेट करायचा आहे. आता ह्या एवढ्या बीटमध्ये एक, एकच इमेज आपल्याला ॲड करायचा आहे. आता तुम्हाला सुरुवातीच्या म्हणजे सुरुवातीची काय इमेजची सुरुवातीची जी काय बीट आहे इथे येऊन जायचं आहे. इमेजवरती क्लिक करायचे, समोरच्या बीटवरती येऊन इथं तुम्हाला दोन पार्टमध्ये फोटो स्प्लिट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला स्प्लिट करत जायचं आहे हा इमेज. बघू अशा प्रकारे तुम्हाला इमेज असा पूर्णपणे स्प्लिट करून घ्यायचा. अशा प्रकारे हा इमेज दिसणार आहे. आता बघू शकता इथं तुम्हाला एक अशा प्रकारे तुम्हाला इमेजची कटआउट दिसणार आहेत. आता जो काही पहिला इमेज आहे हा सोडून जो काही दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं. वरील तीन डॉटवरती क्लिक करून बघू शकता इथं तुम्हाला फ्लिप हॉरिझॉन्टल हा ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. तुमचा इमेज असा बघू शकता चेंज होऊन जाणार आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला एकाडे एक इमेजला अशा प्रकारे इमेजवरती क्लिक करून वरील तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि फ्लिप हॉरिझॉन्टलमध्ये सेट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला एक एक इमेज म्हणजे एक आड एक इमेज सेट करायचा. आता हा हा केल्याच्या नंतर हा सोडून त्याच्या समोरचा त्याच्या समोरचा सोडायचा, ह्याच्यावरती यायचं आहे, ह्यावरती पण येऊन वरती तीन डॉटवरती क्लिक करून फ्लिप हॉरिझॉन्टल अशा प्रकारे सेट करायचं आहे. इथून पुढे तुम्ही प्लसवरती क्लिक करायचे. आता इथून पुढे इमेज प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन जायचं आहे, इमेज ॲड करायचा आहे. वर समोरच्या बीटवरती यायचे, प्लस एक्स्ट्रा पार्ट कट करून वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. आता इथं पण तसंच ॲड करायचं आहे, इथं पण सेम तसंच. आता समोरच्या बीटवरती यायचे, आठ पॉईंट वीसवरती येऊन तुम्हाला आता जो काय आपण बघू शकता एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर मी बघू शकता हा इमेज ॲड करणार आहे. आता इमेज ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काही शेवटची बीट आहे इथे येऊन जायचं, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. आता ह्याला पण तुम्हाला डबल बारीक बारीक बीटमध्ये स्प्लिट करत जायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे डबल ह्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. स्प्लिट झाल्याच्या नंतर तुम्हाला डबल ह्याला एकाड एक इमेजला वर तीन डॉटवरती क्लिक करून फ्लिप हॉलिझ हॉरिझॉन्टल अशा प्रकारे तुम्हाला एक एक इमेज एक आड एक इमेज हॉरिझॉन्टलमध्ये सेट करायचं आहे. म्हणजे इमेज आहे तुम्हाला असा उलटा दिसणार आहे, विरुद्ध दिसेल अशा प्रकारे हा दिसून येणार आहे इथंपर्यंत. आता इथून जो काय आपला समोर बघू शकता दहा पॉईंट पंधरा इथं पण तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ॲड करत जायचे. आणि जेवढ्या काय मोठे मोठे इमेजेस आहेत ते तुम्हाला माहितीच आहे, आपलं एक एक इमेज म्हणजे special special एक एक इमेज ॲड करून घ्यायचे. समजलं असेल अशा प्रकारे तुम्हाला एक एक इमेज ॲड करून घ्यायचे. आता मी इमेजेस पूर्णपणे ॲड करतो, नंतर दाखवतो कशा प्रकारे editing करायची. तर मित्रांनो मी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत, बघू शकताय.
तुम्हाला इमेजेस अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करायचे आहे, सांगितलं होतं तसं. बघू शकता प्रत्येक बीटमध्ये वेगवेगळ्या इमेज आहे आणि तुम्हाला बरोबर इथं पण वेगवेगळे इमेजेस आहेत. आता इथून तुम्हाला बघू शकताय सहा पॉईंट चोवीसपासून जसं सांगितलं होतं तसं इमेजेस ॲड करत जायचे, वेगळा अलग वेगळा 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 अशा प्रकारे, म्हणजे सिंगल इमेज हॉरिझॉन्टलमध्ये सेट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तीन हे जे काय तीन छोट्या छोट्या लेयर्स आहेत टाईपमध्ये ज्या काय बीट आहेत त्या तुम्हाला अशा प्रकारे सेट करून घ्यायच्या. आता अशा प्रकारे पूर्णपणे इमेजेस तुम्ही ॲड करून घेतले असतील असं मी समजणार आहे. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट सेट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही एक नंबरचा इमेज आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन जनरेटवरती क्लिक करायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे तुम्हाला खाली येऊन जायचं आहे. सुरुवातीचा जो काही इमेज आहे त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीच्या इमेजला पेस्ट केल्याच्या नंतर आता हे छोटे छोटे इमेजेस सोडून जो काही बघू शकता हे दोन आणि तीन जो काही मोठा मोठे मोठे इमेजेस आहेत त्याबरोबर सुरुवातीचे सहा मोठे इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता हे दोन, हा नंबरचा तीन, हे सोडून छोटे समोरच्या बीट सोडून जो काही चार आहे हा चार नंबरच्या ह्याला एक, नंतर पाच नंबरच्या ह्याला एक. इथंपर्यंत झाल्याच्या नंतर आता तुम्हाला सु श बघू शकता इथे एक बरोबर चार सेकंदापाशी एक तुम्हाला लहान बीट लागत आहेत. इथून एक आपला समोरचा बरोबर पाच सेकंदापाशी एक मोठा इमेज चालू होतो आहे, त्या पहिल्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे पहिला इफेक्ट तुम्हाला बरोबर सहा इमेजेसला पेस्ट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जेवढे काही सहा इमेजेस आहेत तेवढ्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथून बॅक यायचे शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथून बॅक यायच्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं. तर व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जिथं आता बघू शकता आपण बरोबर सा पाच पॉईंट बारा इथंपर्यंत हा इफेक्ट पेस्ट केला आहे. आता इथून पुढे इथं का बघू शकता पाच पॉईंट बारा पाशी एक समोरचा इमेज चालू होता. इथं यायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथं इफेक्ट झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. आता जेवढे काय मोठे मोठे इमेजेस राहिले त्या प्रत्येक मोठ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय हे तुम्हाला अशा प्रकारे हा इथले जे काही छोटे छोटे इमेजेस आहेत इथून पुढे बघू शकता एकच इमेज ॲड करून त्याला हॉरिझॉन्टलमध्ये सेट करायचे. समजलं असेल पुढे काही इमेजेस राहिले तेवढ्या इमेजेसला मी हा इफेक्ट पूर्णपणे पेस्ट करून घेतो, नंतर दाखवतो. तर मित्रांनो बघू शकताय पूर्णपणे मी जे शेवटपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट मोठे मोठे सर्व जे काही इमेजेस होते प्रत्येक इमेजला सोडून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला जो काही स्टेटस असेल दिसून येणार आहे. सुरुवातीला येऊन जायचं आहे, लोगो वगैरे असेल लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे आणि स्टेटस आपला बनवून रेडी झालेलाच आहे. तुमच्यापाशी काही कॅप्शन असेल तर तुम्ही तो पण ॲड करून घेऊ शकता. वर शेअरवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ रेझोल्युशन तुम्हाला टेन एटी पिक्सल किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून घ्यायचं आहे आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।